तर आज बनवूया आपण फिश फ्राय. तर तिला मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, जसं तुम्ही बघत आहात. तिची डोकी उडवून व्यवस्थित असं तिला दोन चिरा काढून घेतलेला आहे, जेणेकरून आपण जो बनवलेला मसाला आहे तो व्यवस्थित आतपर्यंत जाईल. तर तयारी करूया. तर त्याच्यासाठी मी घेतलेला आहे. तर मच्छीला लावण्यासाठी आपण हे वापरणार आहे, जसं तुम्ही बघत असाल लाल तिखट आहे, हळद आहे, धने जिरे पूड आहे, लिंबू घेतलेला आहे आणि हा स्पेशल मसाला म्हणजे मालवणी फिश फ्राय मसाला आहे. तर चला मग आपण फिशला व्यवस्थित हे लावून घेऊया. तर हा मसाला व्यवस्थित आपण एकत्र करून घेऊया आणि हा फिशला व्यवस्थित लागावा म्हणून आपण ह्याच्यात थोडं पाणीसुद्धा मिक्स करूया. जास्त पाणी नाही यूज करायचं, व्यवस्थित फिशला लागेल अशाप्रमाणेच आपण घेऊया पाणी. आणि हा अशा प्रकारे आपण मसाला एकत्र करून घेऊया. तुम्ही बघू शकता. तर हा आपण एक एक फिशला लावून घेऊया. बघा हा व्यवस्थित लागतोय पण फिशला. अगर आपण सुका घेतला तर फिशला व्यवस्थित लागत नाही, पण हा असा आपण लावला की फिशला हा व्यवस्थित असा लागतो. अशा प्रकारे आपण बाकीच्या फिशला पण सगळं लावून घेऊया मसाला व्यवस्थितपणे. तर मसाला मी व्यवस्थित प्र प्रकारे हे बघा लावून घेतलेला आहे फिशला. आता त्यालाच आपण थोडं याच्यामध्ये मिरची आहे, आलं आहे, लसूण आहे आणि कोथिंबीरचं वाटप आहे, हे आपण आता ह्याला लावून घेऊया. काय किती छान प्रकारे मसाला ह्याच्यावर लागलेला आहे माशांवर. तर ह्याच्यावर थोडा आपण लिंबू पिळून घेऊया. त्यानंतर माशांना मॅरिनेट करायला हे आपण लावलेलं आहे. तर आपण पंधरा मिनटं आपण व्यवस्थित माशांमध्ये हा मसाला मिक्स व्हावा, मुरावा म्हणून पंधरा मिनटं आपण ठेवूया ह्याला आणि मग फ्राय करायला घेऊया. तवा तापवून घेतलेला आहे, तेल सोडूया आपण, मच्छी फ्राय करायला घेऊया. पंधरा मिनटं झालेली आहेत मच्छी मॅरिनेट होऊन.
तर रवा घेतलेला आहे कोटिंगसाठी. हे अशा प्रकारे मच्छीला व्यवस्थित लावून घेऊया. आणि मच्छी आपण तेलामध्ये सोडूया आणि कमी गॅसवरच सगळ्या मच्छी आपण फ्राय करून घेऊया. व्यवस्थित दोन्ही साईडने आपण भाजून घेऊया आणि मंद आचेवरच घेऊया, जेणेकरून मासे व्यवस्थित शिजतीलही आणि कुरकुरीतही लागतील. एका साईडने व्यवस्थित भाजलेले आहेत, तर आपण हे मासे पलटून घेऊया आणि दोन्ही साईडने सोनेरी कलरचे होईपर्यंत आपण ह्याला फ्राय करून घेऊया. मासे दोन्ही बाजूने व्यवस्थित फ्राय करून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे. खाण्यासाठी ही तेवढेच चविष्ट लागतात. बांगडा मासे फ्राय करून झालेत, तुम्ही बघा. आणि अशा प्रकारे तुम्ही बनवून अशा प्रकारे तुम्ही नक्की ट्राय करा. आणि रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, रेसिपीला शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.